सगुणा कोल्हाट्याची पोर. बाप शिरपा अन आई तानी कोल्हाट्याचा असून शिरपाला नाचगाणी आवडायची नाही. गावात रोजंदारीवर कामाला जाऊन दोघांची भाजी-भाकरीची सोय करायचा. दोन वेळच्या भाकरीत सुखी संसार बरा होता दोघांचा. त्यातच त्यांच्या सुखी संसारात अजून भर पडली. तानूला दिवस गेलं. नऊ महिनं नऊ दिवस झाली अन दोघांच्या संसाराच्या वेलीवर कळी उमलली. दोघांचा आनंद गगनात मावेना. आता तानू शेतावर जात नव्हती. सगुणा रांगायला लागली तसं कधीतरी भाकरी घेऊन जायची शिरपाच्या. असं करत सगुणा पाच वर्षाची झाली. तानू आता रोज शिरपासंग कामावर जायची. त्यातच पाटलाची नजर तानूवर पडली तसं तो तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला. तानू आपल्या संसारात मग्न होती. तिला पाटलाची चतुराई लक्षात आलीच नाही. आता शिरपाच्या घरी काहीतरी काम काढून पाटलाचं येणंजाणं चालू झालं. आधीच कामाची उचल दे, सणवार आला की रोजंदारी सोडून जास्तीचं पैसं दे, असं बऱ्याच दिवस चाललं. एक दिवस पाटील शिरपाला म्हणाला, असं मोलमजुरी करून किती दिवस खाणार? जरा तुझ्या बायकोकडं अन पोरीकडं बघ. चांगलं खायला नाय का ल्यायला नाय. शिरपा म्हणाला, खरं हाय मालक, पर दुसरं काय करू म्या? पाटलांनी खिशामधून पाच हजार रुपये काढलं अन शिरपाच्या हातात ठेवलं. नगं मालक, कशाला? माझ्या गरिबाकडून कवा फिटायचं? राहू दे बघ, कसं फिटतेल ते पुन्हा बघू. शिरपा त्या दिवशी अगदी खुशीत घरी आला. तानीच्या हातात ते पाच हजार रुपये ठेवलं तसं तानी म्हणाली, काय वं, एवढं पैसं कुणी दिलं? अगं मालकानी दिलं, आपली गरिबी बघून दया आली बघ त्यासनी. अगं बाई, देव माणूसच म्हणायचं की. होय गं, देव माणूसच हाय. आठ दिवस झालं पैसे देऊन. एक दिवस पाटलांनी शिरपाला वाड्यावर बोलाविलं. शिरपा गेला. घराबाहेरच उभा राहून, काय काम होतं का मालक माझ्याकडं? होय, तुला पाच हजार रुपये दिल्यात ती मला दोन दिवसात माघारी दे. आवं पर मालक, म्या दोन दिवसात कुठून आणू एवढं पैकं? हे बघ शिरपा, मला तर दोन दिवसात पैसं पाहिजेत. तुझं तू बघून घे काय करायचं ती. आवं पर मालक, तुम्ही तर म्हणलासा कवा बी दे म्हणून. होय, पण मला आत्ता गरज हाय त्याचं काय? बघ काय ते अन मला सांग. शिरपा काळजीत पडला. कुठून द्यायचं पैसं? त्यांनी दिलं ते तर खर्च झालं. काय करावं या विचारात परत फिरला. तेवढ्यात पाटलांनी हाक मारली तसं शिरपा गर्रकन माघारी फिरला. शिरपा, तुला पैसं द्यायला जमत नसल तर माझं एक काम कर. बोला की मालक, एक काय तुमच्यासाठी जीव बी तयार हाय माझा. आज रातच्याला तानीला वाड्यावर लावून दे. तसाच शिरपा चवताळला. पाटील, तोंड सांभाळा. दिवसा सपान बघताय का? तानीकडं वाकड्या नजरेनं बघितलं तर डोळं काढून हातात देईल. शिरप्या पाटील अंगावर आला.
तसा शिरपानं त्याला एका झटक्यात आडवा केला. बाकीचं गडी मधी पडलं अन वाद सोडविला. शिरपा रागात घरी आला. छपराला लावलेलं कोयतं घेतलं अन शेताकडं निघाला. मागं सगुणा रडत होती. तानी हाका मारायला लागली, आवं भाकर खाऊन जा की शेतावर. पण शिरपा आपल्याच विचारात निघाला. पाटलाच्या पैशाचं काय करावं, पैसे देऊस्तर त्याच्याकडं शेतावर जावं लागल या विचारात रानात पोहोचला. मागून तानी न्यारी दुपारीच्या भाकरी बांधून लागलीच मागं निघाली. सगुणाबी सोबत होती. दोघीबी शेतावर पोहोचल्या. भाकरी ठेवून शिरपाकडं गेली. आवं न्यारी करा अन मग काम करा. चला चला बरं, मला भूक नाय, तू खाऊन घे. आवं काय झालं हाय? का भूक नसाया? बरं वाटत नाय का तुमासनी? झाडाखाली जाऊन पाणी घ्या बरं. तुला एक डाव सांगितलं समजत नाय व्हय? मला भूक नाय. काय झालं ते तानीला काहीच समजत नव्हतं. बाकीच्या बाया गाडी कामावर गडी कामावर आल्या तसं तानीबी त्यांच्यासोबत कामाला लागली. दुपार झाली तसं सगळी जेवायला सुटली. सगळ्या बायाबापे कामाला. शिरपाकडं रोज घागरी भरून पाणी आणायचं काम असायचं. घागर घेऊन शिरपा रागातच निघाला. त्याच्या डोक्यातून पाटलाचं बोलणं काही जात नव्हतं. तो निघाला. पाच सहा वर्षाची सगुणा बाच्या मागं लागली. सगुणाला खांद्यावर बसवून गडी निघाला विहिरीवर. विहीर बरीच लांब खालच्या अंगाला होती. विहिरीवर पोहोचल्यावर सगुणाला खांद्यावरून उतरून सावलीत उभं केलं आणि रहाटाची दोर घागरीला बांधली. घागर आत सोडणार तोवर पाटील तिथं पोहोचला. सगुणा सगळं बघत होती आणि काही कळायच्या आत शिरपाला मागून ढकलून दिलं. शिरपाला पोहता येत नव्हतं. शिरपाला ढकलून दिलेलं बघित बघितल्यावर सगुणा रडायला लागली. तसं पाटलाने सगुणाला उचलून घेतलं आणि विहिरीजवळ आणलं. तुझ्या बाला टाकलं तसं तुला आणि तुझ्या आईला बी टाकीन. रडलीस आणि कुणाला बी काय सांगितलंस तर लहानगा जीव भेदरून गप्प बसला. सगुणाला तिथंच सोडून शिरपा बुडाल्याची खात्री झाल्यावर पाटील बांधावर जाऊन मोठमोठ्याने ओरडू लागला. पळा पळा लवकर पळा, शिरपा विहिरीत पडला. पाटलाच्या हाकेनं सगळेच घाबरून अगदी सैरावैरा पळत सुटले. विहिरीजवळ जाऊन बघतात तर शिरपा बुडालेला. त्याला पोहता येत होतं. ज्यांना पोहता येत होतं त्यांनी विहिरीत उड्या घेतल्या. दोऱ्या बांधून त्याला वर काढला. पण बराच उशीर झाल्यामुळे नाकातोंडात पाणी जाऊन शिरपा जग सोडून गेला. तानीचं जग संपलं. तिथंच मटकन खाली बसून धाय मोकलून हंबरडा फोडला. सगुणा भेदरलेली. सगळं बघून पण लहानगा जीव पाटलांनी केलेलं आन बोल आन बोललेलं तिच्या ध्यानात होतं. कुणाला काही सांगावं तर आई आणि मला पाटील मारून टाकील या भीतीनं पोर गप्प होती. पाटलाचा डाव फत्ते झाला होता. शिरपाच्या क्रियाक्रमाचा सगळा खर्च पाटलांनी केला. दहावं तेरावं झालं. तानीला काय करावं समजत नव्हतं. पोर पदरात, तिचं आणि स्वतःचं पोट भरायचं कसं ही पंचाईत. तेवढ्यात पाटील घरी आला. शिरपासोबत काय झालं बिचारी तानीला मागमूसही नव्हता.
पाटील म्हणाला, ताने, काय बी काळजी नको करू. म्या हाय तुला जे पाहिजे ते सांग. तुला असं वाऱ्यावर नाय सोडायचो. शिरपा माझ्या भावासारखा व्हता. मग असंच येणंजाणं चालू झालं पाटलाचं. कधी धान्य दे, कधी पैसे दे असं करत करत तानीच्या जवळ जाण्याचं चालू झालं. तानी पाटलाच्या उपकाराखाली एवढी दबली की इच्छा नसूनसुद्धा तिला पाटलाचं ऐकावं लागायचं. नंतर तिला त्याची सवयच झाली. त्यातच सहा सात वर्षं कशी निघून गेली ते कळलं नाही. आता पाटील साळसूदपणे घरी जायचा. सगुणाबी आता मोठी झाली होती. पण अजूनबी पाटलाचं बाला ढकललेलं इसरली नव्हती. पण आईचं आईपुढं तिचं काहीच चाललं नव्ह चालत नव्हतं. रोज संध्याकाळी ती दारात बसायची. लहान होती तेव्हा शिरपा आला की तिला दारातूनच उचलून घ्यायचा हे तिला आठवायचं. तेरा चौदा वर्षाची सगुणा आईसोबत शेतावर जायची. दुपारच्या जेवणाच्या वेळी नदीवर, विहिरीवर पोरांसोबत पोहायचं पण शिकली. कधी मनात आलं तर जात बी नसे आईसोबत. एकुलती एक म्हणून तानीबी काही म्हणत नसायची. सगुणा नावाप्रमाणंच सगुण, सुंदर, देखणी होती. अगदी चवळीची शेंग. हल्ली पाटलाचं येणं जरा जास्तच वाढलं होतं. सगुणाला त्याचा लई राग येई. पण कुणाचा आसरा नाही म्हणून गपगुमान बसायची. सगुणे, अगं ये सगुणे. आईच्या हाकेनं सगुणा भानावर आली. काय गं आये, काय झालं? अगं काय म्हणून काय इचारतीस? तिन्ही सांजला दारात उभी राहत जाऊ नगं म्हणून किती येळा सांगितलं, पर तुझी काय सवड जात नाही. आभाळ भरून आलंय, परसदारातलं धुणं काढून आण, करडं झापाखाली ठेव. होय होय म्हणून सगुणा परसदारी निघाली तर समोरून तो आला. तो म्हणजे पाटील. सगुणानं आईला हाक दिली, आये, तो आला बघ. तसं तानू म्हणजे सगुणाची आई पदराला हात पुसत बाहेर आली. या की मालक, बाहेर कमन उभे हायसा? सगुणा रागात पाटलाकडं बघत राहिली. अगं ताने, तुझी लेक माझं दार अडवून बसल्यावर कसं यायचं? असं म्हणत पाटील घरात शिरला. सगुणाला पाटील आल्याचं चालायचं नाही, पण आईच्या धाकानं गप्प राहायची. त्याने तुझी लेक लय हुशार झाली गं म्हणत सगुणावर पाटलांनी नजर फिरवली. जाऊ द्या मालक, बारीक हाय अजून, समज नाही तिला. व्हय का? मग आम्ही देऊ उद्यापासून चरवीभर दूध, म्हणजे व्हाईल होईल लवकर मोठी. सगुणाला त्याच्या बोलण्याची किळस यायची. एक दिवस तानी अंथरुणात पडली. लय तापानं फणफणत होती. सगुणानं आईचं डोसकं दाबलं, दोन वाकळा अंगावर टाकल्या, पण कमी काय होईना. सगुणाला काही सुचेना. घरात पैसं बी नाहीत. काय करावं समजेना. तेवढ्यात तानी म्हणाली, सगुणे, पाटलाकडं जाऊन पैसं घेऊन ये थोडं. म्या नाय जायचे त्याच्याकडं, लय वंगाळ हाय त्यो. अगं असं काय बी नाय, आपल्यासाठी तुझा बा गेल्यापासून किती केलंय. पर म्या नाय जायचे. अगं बासारखी मी बी मरल अन मग काय करशील तू? आईचं हे ऐकून आता सगुणाचा नाईलाज झाला. तिन्ही सांज होत आली होती. सगुणा निघाली. पाटलाच्या शेतात काम करणाऱ्या बाया भेटल्या सगुणाला. तिनं विचारलं, पाटील मळ्यात हाय का गेलं वाड्यावर? त्यांनी सगुणाची विचारपूस केली आणि पाटील मळ्यात असल्याचं सांगितलं.
तसं सगुणा शेताच्या वाटेवरती निघाली. लांबनच पाटील दिसला. सगुणेच्या अंगात राग संचारला. पण आईची अवस्था नजरेसमोर होती म्हणून गुमानं पाटलाजवळ गेली. आईनं पैसं मागितल्या बरं वाटलं की कामावर येऊन फेडते म्हणाली. पाटील म्हणाला, किती पाहिजेत पैसं? मी बी काय विचारतोय तुला? अगं तू तर आमचीच. असं म्हणून सगुणाचा हात धरला. जवळपास कोणीच नव्हतं. जवळजवळ अंधार पडत आलेला. त्यानं हात धरला तसं सगुणानं त्याचा हात झटकून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागली. पण त्यानं तिला जोरात धरलं. सगुणा घाबरून घामघूम झाली. पण पाटील सोडत नव्हता. सगुणाला काय करावं समजेना. आरडाओरडा करू लागली. पण काहीच उपयोग नव्हता. सगळे कामावरच्या बायाबापे कवाच गेले होते. पाटलाने तिला खाली ढकलली. तशी ती कोवळीच पोर. तो कसा तिला ऐकायचा? तिचं तोंड दाबून म्हणाला, अगं तुझ्या आईमंदी आता काय बी राहिलं नाही. उगाच तिला पोसून माझं पैसं खर्ची होत्यात. आता तू हायस म्हणा, तुला बी काय कमी पडू द्यायचं नाही बघ. सगुणाला बाचा चेहरा आठवू लागला. याच पाटलानं माझ्या बाला मारलं. माझ्या आईचं सुख हिरावून घेतलं आणि आता माझं वाटोळं. मग त्याला सोडायचं नाही. पाटलाने सगुणाचा हात धरलं. एक हात तिच्या तोंडावर दाबून धरला. पण सगुणा पोहताना श्वास रोखून धरायला शिकली होती. त्याचाच फायदा घेऊन तिने श्वास रोखून धरला. हालचाल बंद केली. पाटलांनी तोंडावरचा हात काढला तर सगुणा शांत पडली होती. पाटील घाबरला. त्याला वाटलं वयानं लहान पोरगी. तोंड बंद करताना नाक बी बंद झालं का झटापटीत? त्यानं नाकाला हात लावला. पण सगुणाचा श्वास चालू नव्हता. पाटलाला घाम फुटला. शिरपाचा खून पचवला पण हिचं काय ह्या विचारात हिरीकडं ध्यान गेलं. तसं त्यानं सगुणेला उचलली आणि हिरीकडं नेलं. कुणी आजूबाजूला नाही ना याची खात्री करून घेतली आणि सगुणेला हिरीत टाकून दिलं. घाम पुसत माघारी फिरला. थोडा पुढं गेला असन तवर हिरीतून जोरात काहीतरी पडल्याचा आवाज आला. सगुणा तर मेली, मग आवाज कसला म्हणून परत हिरीजवळ गेला. कुणी बी दिसेना, मग काय होतं असा विचार करत वाकून बघू लागला. तोवर मागून कुणीतरी जोरात धक्का दिला. काही समजण्याच्या आतच पाटील हिरीत पडला. वाचवा वाचवा असं वरडायला लागला. हिरीच्या काठावर अंधारात कुणी असल्याचं दिसलं. पण कळेना. तशी सगुणा वरून बोलली, तिनं खून केलंस तू तवा असाच बाबी वरडला होता. पाटलाला काहीच समजेना. सगुणी तर मेली होती. होय, मी मेले होते. तुला माराया मी पुन्हा जिवंत झाले. मर आता. सगुणाला माहीत होतं पाटलाला पोहता येत नाही. म्हणून सगुणा मेली म्हणून पाटलाने तिला हिरीत टाकली. पण त्याच्याच रानात जाऊन सगुणा पवायला त्याच विहिरीत शिकली. पाटील तिला टाकून पुढं येईस्तोवर खडकावरून सगुणा भराभरा वर आली. पाटील नाकातोंडात पाणी जाऊन बुडाला होता. तिथंच बसून सगुणा रडू लागली बाच्या आठवणीत. घरी येऊन बादलीभर पाणी अंगावर तिनं वतून घेतलं.
तानूनं इचारलं, वेळ का झाला? आज माझ्या बाचं सुतक फेडलं अन सगुणा लेकीच्या कर्तव्यातून मोकळी झाली. धन्यवाद. ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.